पूर्वी एक समज असा होता की शेतकरी म्हटलं की निरक्षर किंवा गावंढळ किंवा टेक्नॉलॉजी माहीत नसणारा. पण आत्ताच्या काळात ते सगळं समीकरण इतकं बदललं आहे की एक निरक्षर शेतकरीसुद्धा काही लाखोंचं उत्पन्न घेतोय, ते फक्त डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर करून, योग्य माहिती चा सगळा हे करून, संचय करून. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने त्याला हवामानाचा अंदाज, त्याची त्या गोष्टीचं फॅक्ट चेक होणं, त्याला योग्य पद्धतीचं बी बियाणं पुरवलं जाणं किंवा त्याच्या संदर्भातली माहिती, ॲग्रॉनॉमिस्टकडून त्याला मिळणारी योग्य याची माहिती की काय काय पद्धतीने कसं पिकवायचं आहे ते विकेपर्यंत, या सगळ्या सेक्टरमध्ये Palvi Agrico काम करतच आहे. आत्ताही आम्ही तसं डिरेक्टली ॲग्रोनॉमिस्ट म्हणून आपल्याकडच्या सगळ्या एक्सपर्टची सेवा जाते. त्यानुसार त्यांचे जे काही प्रश्न असतील, त्यांच्या प्रॉडक्ट संदर्भातले काही प्रश्न असतील, टिल एक्सपोर्टपर्यंत काय काय होऊ शकतं, या सगळ्या त्याच्यातून डिजिटल साक्षरता आम्ही तरी वाढवण्याचा 100% प्रयत्न करतोय.
खूप चांगली गोष्ट आहे ही. आणि खास करून सर आता म्हणजे युवा शेतकरी जे आहेत, तरुण शेतकरी तसं म्हणायला गेलं तर खूप असं चिंतेचा विषय आहे. तुम्ही बघताय, कारण मुलं म्हणजे तरुणांना शेती करणं हा किती जिव्हाळ्याचा विषय राहिला आहे हा याच्यावरती खूप वेगळी आणि मोठी चर्चा होऊ शकते. मात्र जे शेती करतायत आता, जे तरुण शेती करतायत, कारण तुम्ही तरुण आहेत आणि सांगोल्यासारख्या म्हणजे तुमचंच उदाहरण इतकं मोठं आहे की म्हणजे तमाम महाराष्ट्रातल्या तरुण शेतकऱ्यांनी खास करून ही मुलाखत बघायला पाहिजे सरांसाठी खास करून, कारण तुम्ही सांगोल्यासारख्या शहरात आले, बरीच कारणं होती, विपरीत परिस्थिती खूप होत्या, म्हणजे चॅलेंजेस खूप होते, त्या चॅलेंजेसला पार करून तुम्ही आज इथपर्यंत पोहोचलाय. तर या तरुण शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल, कारण प्रश्न त्यांच्यासमोर खूप मोठे आहेत.
खरं आहे, म्हणजे तरुण शेतकऱ्यांसाठी मला एकच सल्ला द्यावासा असा वाटतो. या तरुण शेतकऱ्यांनी शेती हे एक बाबा काय आपल्याला पारंपरिक व्यवसाय आहे तसं न करता तर शेती हे एक पॅशन म्हणून बघावं, शेती हे एक स्टार्टअप म्हणून बघावं. आज बरेचसे असे काय स्टार्टअप शेतीच्या माध्यमातून उदयास आलेत, जसे की प्रिसिजन फार्मिंग असतील किंवा अजून फूड प्रोसेसिंग आहेत, असे बरेच असंख्य गोष्टी शेती रिलेटेड किंवा शेती आधारित आपल्याला उद्योग करता येतो. आणि आपलं जे प्रोडक्शन आहे, आपलं जे उत्पादन आहे ते स्वतःच्या ब्रँडिंगच्या माध्यमातून ते बाजारपेठेत कसं जाईल आणि त्याला योग्य भाव कसा मिळेल ह्या दृष्टीने जर ह्या आधुनिक शेतकरी किंवा शेतकरी युवा वर्गाने विचार केला तर नक्कीच शेतीला येणाऱ्या काळामध्ये चांगले दिवस येतील.